नमस्कार, Shree Gurudev Datta. Makar Sankranti 2025ची संपूर्ण माहिती पाहूयात. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असते. देवी संक्रांती हे आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. तसेच देवीच्या हातातील शस्त्र देखील वेगवेगळे असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येत असते. दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहरावात, शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतात. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून आली, कोणत्या दिशेने आली, कोणत्या वाहनावर बसून आली याला खूप महत्त्व असते. संक्रांती देवी यंदा कशावर आले आहे, तिचे वाहन, रंग, दिशा, पुण्यकाळ, या दिवशी काय दान करावे, काय वर्ज्य करावे अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. सूर्याचा प्रवास हा मेष राशीपासून मीन राशीपर्यंत होतो. प्रत्येक राशीत सूर्याचा प्रवेश झाला की त्या संक्रमणाला संक्रांत म्हणतात. तसेच सूर्याने मकर राशीत प्रवेश केला की त्याला मकर संक्रांत म्हणतात. यंदा संक्रांतीचा संक्रमण पुण्यकाळ मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 पर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यामुळे संक्रांती देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेल्या अवस्थेत येणार आहे. सुवासाकरिता हातामध्ये जाईचे फूल घेतले आहे. ती पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प असून भूषणार्थ तिने मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून समुदाय मुहूर्त 47 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्याचे उत्तरायण सुरू होते, जे शुभ आणि सकारात्मक प्रतीक मानले जाते. या दिवशी खरमास संपत असल्याने हा सण शुभ कार्याची सुरुवात करतो. संक्रांतीला स्नान आणि दान या दोन्हींचे खूप महत्त्व असते. या दिवशी नदी स्नानाला फार महत्त्व आहे. शक्य असल्यास नदी स्नान करावे किंवा घरीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून त्याने आंघोळ करावी. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे, सूर्य उपासना करावी. मकर संक्रांतीला तीळ आणि गूळ दान करणे अत्यंत शुभ असते. मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाच्या साडीमध्ये येते त्या रंगाची साडी संक्रांतीच्या दिवशी नेसायची नसते. देवीने परिधान केलेल्या रंगाची साडी इतरांनी नेसणे अशुभ मानले जाते. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येणार असल्यामुळे यंदा पिवळ्या रंगाची साडी नेसू नये.
फक्त पिवळे वस्त्र टाळावेत. इतर पिवळ्या वस्तू आपण वापरू शकतो. मकर संक्रांतीला सवाष्ण स्त्रिया हळदी कुंकवाचे वाण देतात, त्यामुळे हळद आपण वापरू शकतो. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग शुभ मानला जातो. या दिवशी काळ्या रंगाला अधिक महत्त्व आहे. यंदा काळ्या रंगाच्या साडीसह हिरव्या, लाल, गुलाबी आणि केशरी रंगाची साडी आपण नेसू शकता. संक्रांतीला चुडा भरणे शुभ असते, त्यामुळे हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या सवाष्ण स्त्रियांनी घालाव्यात. मकर संक्रांतीची पूजा कशी करावी याची माहिती आपण पुढील भागात पाहू. त्यासाठी आत्ताच आपल्या श्री गुरुदेव दत्त चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Gurudev Datta.